आणि माझा जो परिचय मागच्या 46 वर्षापासून दत्त सामंत संघटनेपासून मुंबईची जी होती तेव्हापासून सगळा संबंध आलेला आहे. पण फार अप्रतिम कार्यप्रणाली आहे. ही आपल्या संघटनेची फक्त सुरुवात आहे. आपल्याला हे पुढं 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 फार सुधारणा करायची आहे. आता 47वा वाढदिवस आहे, आपल्याला 50वा करायचा आहे. आणि माझी अशी आहे की दरवर्षीच्या तुमच्या संघटनेच्या कार्यक्रमाला मी उपस्थिती यावी, माझी यावी, एवढं तुम्ही अगत्य स्वागत केलं आहे. आणि खास करून हे जे तुमचे गायक आले होते स्वरसंध्याचे, त्यांनी 2.5 घंटे मी तो कार्यक्रम पाहिला. अप्रतिम टॅलेंट आहे त्यांचं दोघांचं पण. आणि गाणे सुद्धा माझ्या सुद्धा पसंतीचे त्यांनी गावले. दोस्तीचं आहे ते सरांचं आहे, पण दोस्ती पिक्चरमधलं सुद्धा गाणं दोनदा त्यांनी दाखवलं. माझी पण पसंती होती आणि देवकांतेची होती. आणि सगळ्यांचे धन्यवाद खूप खूप. आपली काळजी घ्या, कुटुंबाची काळजी घ्या, समाजाची काळजी घ्या आणि भारत देशाची काळजी घ्या. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द बोलवतो. धन्यवाद.
आपण सर्व या कार्यक्रमासाठी ज्यांचा सत्कार झाला असे सामाजिक कार्यक्रम टाउन हॉलला ठेवला होता आणि सांगायला देखील अभिमान आहे, लाख लोकांच्या पर्यंत पोचल्या असा आम्ही मानतो. वर्धापन दिन म्हटलं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संघटनेचे विविध कार्यक्रम चालतात. 4 जूनमध्ये 4 मोठे मेळावे घेण्याचा आमचा निर्णय आहे. 20 तारखेला पुण्याला आहे, 22 तारखेला बीडला आहे, 29 तारखेला वर्ध्याला आहे आणि शेवटचा कोकण, उत्तर महाराष्ट्र, मुंबई हा कार्यक्रम नाशिकला आहे 1 ऑक्टोबरला. ते तर आमचे कार्यक्रम निश्चितपणे होतीलच. परंतु आम्ही एक वेगळी दिशा पकडली की फक्त संघटना म्हणून काम करत असताना कामगारांच्या प्रश्नावरच काम करायचं नाही, तर कामगारांच्या फॅमिलीसोबत देखील एखादा गेट टुगेदर असावा. आणि जेव्हा मी म्हणजे गणेश शिंदे सरांचं व्याख्यान तर ऐकत असताना त्यांना देखील आणण्याचं मनात आलं, आणलं, ऐकवला कार्यक्रम. आणि राऊत सरांच्या वेगळ्या मित्र गारव्यामध्ये वनव्यासारखा आणि ती दुसरी कुठली कविता, ती तुला पाहिन मी का कुठली ती, हा, तुला चोरीन पाहिन मी. <laughs> म्हणजे काही ज्या आहेत ह्या तुमच्या मनाला स्पर्श करणाऱ्या, काही आईवडिलांच्या आशीर्वादासाठी आलेल्या कविता. अनेक म्हणजे ते तरुण पिढीसाठी गातात, कॉलेज युवा युवतीसाठी कविता करतात, तुमच्या सामान्य कुटुंबातल्या लोकांसाठी कविता करतात. आज निश्चित राऊत सर तुम्हाला 1-1.5 तास हलू देणार नाहीत. फक्त आपल्या ज्या तलवारी आहेत ना, ही बारकी बारकी पोरं, त्यांना सांभाळून ठेवा, डिस्टर्ब करू नका. पाय धरा त्यांचे, हात धरा, वळवळ करत असतील तर लय पळू देऊ नका आणि मोबाईल सायलेंटवर ठेवा, असे सगळ्यांना विनंती करतो. जे सामाजिक क्षेत्रातले आमचे काय जे काम करणारे आहेत त्यांना मी पुढच्या कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो आणि खऱ्या कार्यक्रमाला सुरुवात करूया.
ऊन ही सगळी परिस्थिती त्या म्हाताऱ्याच्या लक्षात येते. म्हातारा उठतो, काठी टेकवत टेकवत म्हातारीच्या शेजारी जाऊन सूर्याच्या दिशेनं उभा राहतो. त्या म्हाताऱ्याची सावली म्हातारीच्या अंगावर पडते. म्हाताऱ्याची सावली म्हातारीच्या अंगावर पडते, पण या गोष्टीकडे त्या म्हातारीचं लक्ष नसतं. या गोष्टीकडे चला चेहरा. पहिलं कडवं घेतल्यानंतर जर मला वाटलं की वा तुम्ही सगळे हिरवेगार लोक आहात, तर मी पुढचं कडवं घेईल. कशाला वाचला चेहरा पुस्तके वाचणाऱ्याने, उभा रस्ता बदलला रे तिच्या एका इशाऱ्याने. 22 नाही 16. याच्या शिट्ट्याही वाजवल्या काही लोकांनी. वा वा वा, गौतमी पाटीलचा कार्यक्रम चालू आहे. पण महाराष्ट्रात दोनच लोकांना शिट्ट्या वाजवतात लोक, एक म्हणजे गौतमी पाटील आणि दुसरं म्हणजे अनंत राऊत. हे लक्षात ठेवा. वा. आता मला घेत आहे तुम्ही कविता. इथं जे माझे तरुण मंडळी आलेले आहेत मागं, फक्त एवढा मुद्दा सांगतो तुम्हाला मी की पुस्तकं वाचण्याचा काळ आहे तुमचा, पुस्तकं वाचा, उगाच चेहरे वाचत बसू नये. माझ्या घरच्यांनाही वाटलं होतं पोरगं हुशार आहे, रस्ताच बदलला. त्यामुळे पुस्तकं वाचण्याच्या काळात फक्त पुस्तकं, ही मोठमोठी लोक स्टेजवर बसलेली, यांच्याकडनं शिकलं पाहिजे आपण. किती मोठमोठ्या पदावर गेली, त्या सगळ्या लोकांनी फक्त त्यांच्या पुस्तक वाचण्याच्या काळात पुस्तकच वाचली असती तर ते सगळे आज कलेक्टर असते. हा विषय वेगळा, हा चर्चेचा विषय नाही आहे.
कशाला वाचला चेहरा पुस्तके वाचणाऱ्याने, उभा रस्ता बदलला रे तिच्या एका इशाऱ्याने. जवा या जिंदगानीची उघडली फाटकी पाने, जवा या जिंदगानीची उघडली फाटकी पाने, मनाला मारला रफू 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 तिच्या एका इशाऱ्याने तू ह्या गावावरून ग. वा वा साहेब, क्या बात आहे. तुमची दाद अख्ख्या सभागृहाची एका इकडे आहे आणि तुमची दाद एका इकडे आहे. त्यांनी हात वर केला, पण त्यांनी बघितलं कुणी हात वर केलेला नाही आहे. पण काळजी करू नका, दुसरा टाळ्या वाजवतो का याच्यावरून आपल्या टाळ्या ठरलेल्या नाही. इतिहास आणि भूतकाळ आपला आहे, त्यामुळे आपण आपल्या मनाच्या टाळ्या वेगळ्या वाजवल्या पाहिजे. या कवितेला कोण कुठं दाद देईल सांगता येत नाही, कारण कुणाला काय या कवितेतलं झोंबेल. आणि ही कविता महाराष्ट्रभर याला करोडो व्ह्यूज आहेत बरं. ही लहानपासून ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांसाठी कविता आहे. राळेगण सिद्धीला अण्णा हजारे यांच्या समोर सुद्धा ही कविता मी म्हटलेली आहे, आवडलेली आहे त्यांना. या कवितेला वन्स मोर होता बाकीच्या लोकांकडनं. तुझ्या गावावरून जवा जवा जाईन मी, जरी भुललीस तू तुले चोरून पाहिन मी. तू जो संसार थाटला. माळी साहेब बसा. सिरियलमध्ये अभिनय करणारे आमचे मित्र विनय भाऊ माळी आलेले आहेत. उशीर कोण झाला? बरोबर. संसार थाटला उभा होईल सोन्याचा, नको डोळ्यात पाहू ग भरवसा नाही पाण्याचा. जशी आली येताना जातशीच जाताना. कथा लक्षात येते ना साहेब? शेवटचा क्षण.
थाटला उभा होईल सोन्याचा, नको डोळ्यात पाहू ग भरवसा नाही पाण्याचा. जशी आलीस येताना जातशीच जाताना, जशी आलीस येताना जातशीच जाताना, कशाला कोवळी मिठी, कशाला त्रास ओठांना. नशा करो, लेकिन नशा ऐसा करो कुछ देर तक टिक सके, यूं नहीं कि रात को पी सुबह को उतर जाएगी. मेरे वतन से दिल लगा के देख, जिंदगी नशे में गुजर जाएगी. नशा कोणती असली पाहिजे? ही नशा असली पाहिजे. त्यामुळं मला जो ग्लास आला त्या ग्लासामध्ये चहा होता. एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. माझ्या कवितेला मी सुरुवात करणार आहे. जी कविता मला त्या सुक्रे साहेबांनी सांगितली की याच कवितेपासून सुरुवात करा, कारण आमचे लोक सगळे हिरवेगार लोक आहेत. मला बसल्या बसल्याच लक्षात आलं मगाशी, ही पहिली रांग मी बघितली आणि म्हटलं एवढी लोक जर समजा हिरवीगार या वयात असतील तर त्यांचा तरुणपणाचा मी अंदाज घेतला आणि माझ्या लक्षात आलं की त्यांच्यासाठी ही कविता आहे. कशाला वाचला चेहरा. या साहेब, या. नाही, साहेबांचं आगमन झालेलं आहे. कोणाकोणाला प्रेम झालं? अंगी असू दे कला एक तरी, अंगी असू दे कला, नाही तर काय फुका जन्मला. एखादी तरी कला माणसा. शैतानिया कम हो गए और हमें लगा की हम बडे हो गए. माणूस मोठा कधी होत नसतो त्याच्या काळजात. आणि मोठमोठे संत सांगून गेले की लहान राहा, मोठं मोठं होऊन काय करायला लागणार आहे? मरणारच लागणार आहे, बरोबर आहे. त्यामुळे लहान राहिलं पाहिजे. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याची अंकुशाचा मार, जया अंगी मोठेपणा तया यातना कठीण. त्यामुळे मोठेपणा करायला जाऊ नका. माझ्या कंपनीत मी मोठेपणा करायला लागलो आणि मला मेंटेनन्सला टाकलं माझ्या बॉसनं. त्यांना विचारतात, ज्या शिवाजी महाराजांवर तुम्ही बोलता, भाषण करता, व्याख्यान करता, ते शिवाजी महाराज म्हणजे कोण? मी त्याला चारच ओळीत सांगितलं शिवाजी महाराज म्हणजे कोण. मी त्याला म्हटलो 350 वर्षापूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. गनिम इंग्रज फ्रेंचांसारख्या अत्याचारांचा काळ म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा, राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यांसारख्या कूटशास्त्रांचा कळस म्हणजे शिवबा, सामाजिकता, धार्मिकता, नैतिकता अशा विचारांची पवित्र तुळस म्हणजे शिवबा, सर्व धर्म सहिष्णुतेचा अभिमान म्हणजे शिवबा, रयतेसाठी जीवाचं रान म्हणजे शिवबा, कर्दनकाळी मराठ्यांना आलेली जाग म्हणजे शिवबा, त्या अफजल खानाची शिकार करणारा वाघ म्हणजे शिवबा, अख्ख्या जगावर आदर्श राजाची छाप म्हणजे शिवबा, झोपलेल्या शंड जनतेला झणझणीत चपराक म्हणजे शिवबा, या महाराष्ट्रातलं माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा. तुमचा माझा या अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा. तुमचा माझा या अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा. या जगातल्या सगळ्या सगळ्या धर्मांचा एकत्रित सार म्हणजे शिवबा. आणि दुश्मनांच्या काळजातही पावित्र्याचं स्थान निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा, किमयागार म्हणजे शिवबा. या छत्रपती शिवाजी महाराजांची परंपरा आपल्याला लाभलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांची परंपरा आपल्याला लाभलेली आहे. ही दोन लोक ज्यांना मी आदर्श मानतो. एका सातवीतल्या पोराला एक शिक्षक फक्त 3 प्रश्न विचारतो. मला काय बोलायचं आहे, माझी विचारधारा काय आहे, महाराष्ट्रभर मी काय करत असतो, हे या 3 उत्तरांमधनं तुम्हाला कळेल. एक शिक्षक सातवीतल्या पोराला 3 प्रश्न विचारतो साहेब, त्या 3 प्रश्नांची इतकी सुंदर ते पोरग उत्तर देतं. प्रश्न किती सुंदर आहेत बघा, आणि त्याच्यापेक्षा ती उत्तरं किती सुंदर आहेत. शिक्षकाने प्रश्न केला, देव म्हणजे काय रे? एका शब्दातच सांग राजा म्हणजे काय रे? शिक्षकाने प्रश्न केला, देव म्हणजे काय रे? एका शब्दातच सांग राजा म्हणजे काय रे? प्रश्न होता तिसरा, तो आगळा न वेगळा, ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान म्हणजे काय रे? किती सुंदर प्रश्न आहे. त्या पोराची उत्तर ऐकून बघा, तुमच्या काळजातनं टाळ्या निघतील. त्या पोरानं उत्तर दिली, देव म्हणजे काय त्यानं फक्त माय लिहिलं, राजा म्हणजे काय त्यानं शिवराय लिहिलं, देव म्हणजे काय त्यानं फक्त माय लिहिलं, राजा म्हणजे काय त्यानं शिवराय लिहिलं, ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान त्याला आलं नाही, ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान त्याला आलं नाही, तिथं त्यानं एक शब्द भीमराय लिहिलं, तिथं त्यानं फक्त मग भीमराय लिहिलं. एवढी मोठी संतांची आणि समाज सुधारकांची परंपरा घेऊन आपण खरं तर जगत आहोत या महाराष्ट्रामध्ये. आणि मला प्रचंड अभिमान आहे की या महाराष्ट्राला ही जी परंपरा लाभलेली आहे त्याचा थोडासा का होईना पण वांशिक परंपरेचा आम्हाला वारसा लाभलेला आहे. या वैखरीच्या पांडुरंगाच्या पायावर आमच्या या सेवेची फुलं वाहणारे आम्ही साधे वारकरी लोक आहोत. रोज शब्दांचीच झोडी वैखरीची मांदी आडी, गोंदले या जन्म कवितेने तुला माझ्या कपाळी, होर पडतक मग लिहाया गर्भ कवितेचा मिळाला, त्यातून जन्मास आले दोन अश्रू एक टाळी, त्यातून जन्मास आले दोन अश्रू एक टाळी. या टाळ्यांचा आणि डोळ्यांचा प्रतिसाद घेऊन महाराष्ट्रभर आम्ही खरं तर राबत असतो, जगत असतो, ही परंपरा पुढे नेण्याचा प्रयत्न करत असतो. महाराष्ट्रभर माझ्या कविता लोकांनी व्हायरल केल्या, काही कवितांनी समाजामध्ये प्रबोधन केलं, परिवर्तन केलं. भोंगा नावाची कविता महाराष्ट्रानं डोक्यावर घेतली, तुझ्या गावावर नावाची कविता असेल, मायबाप नावाची असेल, किंवा आज ज्या कवितेला महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा प्रेम मिळालं ती मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा ही कविता असेल. तुम्ही सगळ्या कविता जवळजवळ ऐकल्या असतील, काही लोकांनी ऐकल्या नसतील, त्यांनी नंतर ऐका. पण या कवितेतनं मला जे अपेक्षित होतं ते म्हणजे समाजाचं प्रबोधन आणि त्यातनं परिवर्तन, आणि हे करत असताना लोकांच्या दुःखमय आयुष्यात कुठंतरी आनंद देण्याचा प्रयत्न छोटासा आमचा असतो. खरं तर ज्या कार्यक्रमामध्ये हास्य नाही तो कार्यक्रम दलिंदर कार्यक्रम असतो असं माझं प्राथमिक मत असतं. कारण कुठंतरी समाजाला हसवणं फार गरजेचं असतं. मी तुमच्या समोर आहे, आता माझा चेहरा बघूनच तुमच्यातल्या काही लोकांना हसायला येत असेल, असं नाही. मी चांगला माणूस आहे, चांगला दिसतो, दिसायला चांगला आहे. एकदम असं म्हटल्यानंतर तुम्ही जर हसत असाल तर तुम्ही किती खतरनाक लोक आहे. मी ते बघणारच आहे आता सुप्रे साहेब की प्रेमाच्या कवितेला हे रिस्पॉन्स, तरच मला कळेल की बा MSCB मध्ये कसे लोक भरले तुम्ही. मी आता बघणार आहे ते, आणि मग मला कळेल की त्याच्यावरनं काय कामं चाललेले आहेत MSCB मध्ये. माझ्या गावात का लाईट जाते? 24 घंटे लाईट नव्हती काल माझ्या घरी, लक्षात घ्या. हो. कशाला वाचला चेहरा. साऊंडवाले तुम्ही अजून इको द्या जरासा मला. तुमचं लग्न झालं का? बायकोला न घाबरणारा माणूसच जन्माला आला नाही जगात. याचा अर्थ महिला किती पराक्रमी आहेत. बायकोला न घाबरणारा माणूस जन्माला आला नाही म्हणताना तुम्ही हसलाय. तुमच्यावर आहे का कोणी? हातवर करावर जो म्हणतो बायकोला घाबरत नाही असणारे जगद्गुरु तुकोबाराय, संत ज्ञानोबाराय, चोखामेळा ही जेवढी संत परंपरा आणि समाज सुधारकांची परंपरा या महाराष्ट्राला आणि देशाला लाभलेली आहे. बडा हुआ तो क्या हुआ जैसे पेड़ खजूर, पंथी को छाया नहीं फल लागे अति दूर, हे सांगणारे संत कबीर, सत्यशोधक समाजाचे संस्थापक महात्मा ज्योतिबा फुले, सर्वव्यापी जगतपती, त्याची नकोची मध्यस्थी. ज्या एका स्त्रीमुळे खऱ्या अर्थानं महिला एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहू शकतात. आपल्या या स्टेजवर सुद्धा आपल्या या कार्यक्रमाच्या उद्घाटक एक महिला आहेत, याचा प्रचंड आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे. आणि क्या बात आहे, वा वा, म्हणजे जाणकार लोक आहात तुम्ही सगळेजण. वा वा, अशी लोक दिसली की मला लय आनंद होते. हो, मला असं वाटते माझी इस्टेट सगळी तुमच्या नावावर करून टाका, पण माझ्यावर 15 लाखाचं कर्ज आहे, तरी इस्टेट कुणाला पाहिजे असेल. पण मला एवढं कौतुक आहे खरंच, इतके खतरनाक लोक तुमचे चेहरे बघूनच मला कळतंय की आता मला कुठल्या कविता घ्यायला पाहिजेत काय. इतक्या खतरनाक लोकांच्या पुढे मला साहेब तुम्ही उभं केलं. पहिल्यांदा जो तुमचं कौतुक, तुम्ही एवढ्या मोठ्या सोहळ्यासाठी एका कवीला निमंत्रित केलं. नाही तर कवी लोक दिसले की लोक पळ काढतात, बरोबर आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही एका कवीला, आणि तुम्ही सगळे क्रांतिकारक लोक आहात, या समाजामध्ये तीन मोठमोठ्या क्रांती आहेत. पहिली म्हणजे आपलं पोरग मोबाईलवर जर समजा व्हॉट्सअप इन्स्टावर ऍक्टिव्हेट असेल, त्याच्या हातचा मोबाईल हिसकावून घेणे आणि त्याच्या हाती एखादं पुस्तक देणे, हे पहिली क्रांती आहे, बरोबर आहे. दुसरी क्रांती त्याच्यापेक्षा महत्वाची आहे. एखाद्या कवीला तुम्ही एवढ्या मोठ्या कार्यक्रमात निमंत्रित करणे, तो कविता सादर करणारा हे माहीत असून सुद्धा इथं बसून राहणे, दुसरी क्रांती आहे. आणि तिसरी क्रांती त्याच्याही पेक्षा महत्वाची आहे. लग्न झाल्यावर एकाच आतंकवाद्यासोबत अख्खी जिंदगी काढणं. जोरदार टाळ्या वाजवा. तुम्ही सगळेजण क्रांतिकारक आहात. तुम्ही या अशा क्रांतिकारक लोकांपुढे खऱ्या अर्थानं मला बोलायची संधी दिली त्याबद्दल मनपूर्वक देवकांत साहेब तुमचं खऱ्या अर्थाने मी आभार मानतो. खरं तर ज्या महिलेमुळे, ज्या स्त्रीमुळे आज महिला एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहू शकल्या, त्या आद्य क्रांतिकारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी सांगितलं रस्त्यानं चालताना एखादा पिवळा धातूचा तुकडा दिसला तर त्याचा आपण सोनं म्हणून स्वीकार करतो का? कधीच करत नाही. त्याला आपण अग्नीच्या स्वाधीन करतो. जे वितळून जाईल ते फेकून देतो, जे उजळून निघेल त्याचं सोनं म्हणून स्वीकार करतो. मग आमच्या तत्वांबद्दल आम्ही एवढे गाफील का? आमच्या तत्वांना सुद्धा आम्ही ज्ञानाच्या अग्नीत झोकून दिलं पाहिजे. जे वितळून जाईल ते फेकून दिलं पाहिजे, जे उजळून निघेल त्याचं सोनं म्हणून स्वीकार केला पाहिजे. हे सांगणारे राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ही सगळी संतांची आणि समाज सुधारकांची फार मोठी परंपरा आपल्या भारताला आणि आपल्या या महाराष्ट्राला लाभलेली आहे. 18 पगड जातींना घेऊन ज्यांनी या महाराष्ट्राचं सुवर्ण स्वप्न साध्य केलं ते छत्रपती शिवराय. कसं जगावं हे शिकवणारे छत्रपती आणि कसं मरावं हे शिकवणारे संभाजीराजे भोसले. ही सगळी परंपरा, या सगळ्या परंपरेला पहिल्यांदा मी वंदन करतो. जवळजवळ 800 किलोमीटरचा प्रवास करून मी तुमच्या समोर आज आलेलो आहे. काल माझा अकोला जिल्ह्यामध्ये कार्यक्रम होता, आज तुमच्या समोर मी उभा आहे. आमच्या भागातले वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज, मंदिर में भी है खुदा मस्जिद में भी राम है, मंदिर में भी है खुदा मस्जिद में भी राम है, दोनों नहीं है पत्थरों में सिर्फ उनका नाम है. हे सांगत समाजात समानता प्रस्थापित करणारे राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज. आणि आयुष्यभर ज्या एका संतानं लोकांनी केलेली घाण साफ केली आणि संध्याकाळी कीर्तनातनं लोकांची डोकी झाडली, ते दगडांचे टाळ करून लोकांच्या डोक्यात झाड करणारे एकमेव संत म्हणजे गाडगे बाबा. मला या भूतलावर जन्माला घालणारे माझे मायबाप, त्या सीमेवर आपल्या रक्षणासाठी उभे असलेले सगळे सैनिक आणि 2500 वर्षापूर्वी ज्या एका महामानवानं आपल्याला सांगितलं, न जज्जा वसलो भूत न जज्जा भूत घमंडो, घमंडे वसलो भूत घमंडे भूत घमंडो. माणूस कुठं जन्माला आला, कुठल्या घरात कुठल्या कुळात जन्माला आला यावरनं त्याचं श्रेष्ठत्व ठरत नाही, तर त्याच्या कर्मावरनं त्याचं श्रेष्ठत्व ठरतं. हे सांगणारे तथागत गौतम बुद्ध.
युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद आणि जेवढी परंपरा संतांची या महाराष्ट्राला, देशाला लाभली, ती सगळी परंपरा, या सगळ्या परंपरेला पहिल्यांदा मी खऱ्या अर्थानं इथं वंदन करतो. सन्माननीय विचारपीठ, या विचारपीठावर उपस्थित असलेले सगळे सन्माननीय माझ्यापेक्षा ज्ञानाने आणि वयानं ज्येष्ठ आणि श्रेष्ठ आहेत आणि प्रत्येक बोलणाऱ्याचा आत्मा मानल्या जाणारे आणि ही ज्ञानगंगा समाजाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारे तुम्ही सगळे भगीरथ रूपी शिवभक्त श्रोतेगण, तुम्हाला सुद्धा मी अनंत राऊत विदर्भातनं मानाचा मुजरा करतो.